श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे होळी आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना होळी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवशी आपल्याला सकाळीच खिशामध्ये एक वस्तू ठेवायची आहे, त्यासोबतच रात्री होळीमध्ये आपल्याला एक कणकेचा दिवा अर्पण करायचा आहे. ही वस्तू आपल्याला कशा प्रकारे ठेवायची, या वस्तूचे पुन्हा काय करावे, तसेच होळीमध्ये अर्पण करण्याचा एक कणकेचा दिवा आपल्याला कशा प्रकारे बनवायचा आहे, त्यामध्ये कोणते तेल घालायचे आहे, वात जी आहे तर ती वातीची दिशा कोणती करायची आहे, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जेव्हा कोणतेही उपाय करत असतो तर ते उपाय फक्त स्वतःपुरतेच ठेवायचे आहेत, चुकूनही ते इतरांना सांगायचे नाहीत, तरच आपल्याला या उपायांचे फळ जे आहे तर ते मिळत असते. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. उद्या सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान वगैरे आटोपून आपल्याला देवपूजा वगैरे आटोपल्यानंतर काय करायचं आहे तर एक काळं कापड घ्यायचं आहे. काळ्या कपड्याचा छोटासा तुकडा घेतला तरीसुद्धा चालेल. हे कापड स्वच्छ असावं आणि आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत. चमचाभर काळे तीळ आपल्याला या काळ्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत. या काळ्या कपड्याची आपल्याला पोटली तयार करायची आहे आणि ही जी पोटली आहे तर ती आपल्याला आपल्या खिशामध्ये ठेवायची आहे. स्त्रियांनी ओढणीमध्ये एका बाजूला ही पोटली बांधायची आहे किंवा तुम्ही तुमच्या कमरेमध्ये ती जी पोटली आहे तर ती खोवू शकता. तसेच तुम्हाला जर साडीच्या पदराला बांधणे शक्य झाले तर तुम्ही साडीच्या पदराच्या जरी कोपऱ्याला जरी हे बांधलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे आपल्याला काळ्या कपड्यामध्ये थोडेसे तीळ ठेवून ही पोटली म्हणजे त्या काळ्या कपड्याची गाठ बांधायची आहे आणि ही जी पोटली आहे तर ती आपल्या जवळ दिवसभर राहील अशा पद्धतीने ठेवायची आहे. आपल्यापासून ती दूर ठेवायची नाही, सतत ती आपल्यासोबत राहिली पाहिजे. मग तुम्ही एखाद्या पर्समध्ये ठेवा आणि ती पर्स तुम्ही स्वतःजवळ ठेवा, किंवा बेस्ट वे हा आहे की आपल्या पदराच्या एका बाजूला ती बांधा किंवा ओढणीच्या एका बाजूला बांधा आणि पुरुषांनी आपल्या खिशामध्ये ही पोटली ठेवायची आहे. दिवसभर स्वतःजवळ ही जेव्हा पोटली राहील तेव्हा आपल्यातील जी काही नकारात्मकता आहे किंवा वाईट बाधा आहे तर या तिळामध्ये ती शोषली जाणार आहे. आणि आपल्याला रात्री जेव्हा आपण होळी दहन करणार आहोत तेव्हा होळीची पूजा केल्यानंतर होळीला नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर ही जी पोटली आहे तर ती आपल्याला त्या अग्नीमध्ये अर्पण करायची आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की तुमच्या ज्या समस्या असतील, आर्थिक समस्या असेल किंवा तुम्हाला जर कोणी त्रास देत असेल, शत्रुपीडा असेल तर तुम्ही ती प्रार्थना करायची आहे की माझी अमुक ही समस्या आहे तर ती नष्ट व्हावी. तर नक्कीच अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. यासोबतच आपल्याला दुसरा एक उपाय रात्री करायचा आहे, तो म्हणजे कणकेचा दिवा आपल्याला तयार करायचा आहे आणि हा दिवा आपल्याला पंचमुखी दिवा तयार करायचा आहे. यामध्ये आपल्याला मोहरीचे तेल घालायचे आहेत, 5 वाती घालायच्या आहे आणि यासोबतच आपल्याला थोडेसे काळे तीळ, कुंकू, अक्षता हे सुद्धा आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आणि हा दिवा आपल्याला ओंजळीमध्ये घेऊन जेव्हा तुम्ही होळी दहन करणार आहात तर होळी दहन झाल्यानंतर तुमची जी समस्या आहे की आर्थिक समस्या आहे, घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा घरामध्ये सततचे आजारपण चालू आहे, खूप साऱ्या समस्या सुरू आहेत, घरामध्ये वादविवाद सुरू आहेत, तर तुमची जी मनोकामना आहे तर ती मनोकामना बोलायची आहे आणि हा दिवा आपल्याला त्या होळीच्या पेटत्या अग्नीमध्ये टाकायचा आहे. आणि हा उपाय केल्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे, परत मागे वळून पाहायचं नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यासोबतच घरी आल्यानंतर आपल्याला हातपाय धुवूनच आपल्या घरामध्ये जायचं आहे. तर हा सुद्धा होळीच्या दिवशी करण्यात येणारा अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर हे 2 मुख्य उपाय आहेत आणि अजून एक तुम्हाला उपाय सांगते, तो म्हणजे शिवमंदिरामध्ये प्रदोष काळी म्हणजे दिवस मावळण्याच्या अगोदर पाऊण तास किंवा दिवस मावळल्यानंतरचा पाऊण तास हा असतो प्रदोष काळ. तर या वेळेमध्ये 21 गोमती चक्र शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत आणि आपल्याला शंकरांना आपली जी समस्या आहे तर ती सांगून प्रार्थना करायची आहे. हा उपाय आपल्याला शिवमंदिरामध्येच जाऊन करायचा आहे. त्यासोबतच माता लक्ष्मीसाठी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला चौमुखी दिवा लावायचा आहे. तर असे हे साधे सोपे उपाय आहेत, आपण जर होळीच्या दिवशी केले तर या उपायांनी आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, पैशाच्या समस्या आहेत तर त्या कमी होत असतात. तसेच धनप्राप्तीसाठी या दिवशी होळीमध्ये मका, डाळी, तांदूळ, गहू तर अशी धान्यसुद्धा अर्पण केली जातात. तसेच नारळ जो आहे तर तो सुद्धा होळीमध्ये अर्पण केला जातो. यामुळे सुद्धा आपल्या पैशाच्या ज्या अडचणी आहेत तर त्या संपतात.